श्रीराम. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. श्रीराम. दशक 4 मध्ये समर्थांनी नवविधा भक्ती सांगितलेली आहे. 9 प्रकारच्या भक्ती आपल्याला समर्थांनी सांगितल्या. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन अशा त्या 9 प्रकारच्या भक्ती आहेत. श्रवण भक्तीमध्ये माणसाचे सगळे संदेह नाहीसे होतात आणि ईश्वराबद्दल श्रद्धा उत्पन्न होते. कीर्तनामध्ये सगुण उपासनेबरोबरच माणूस निर्गुण उपासनासुद्धा करायला लागतो. नामस्मरण ही तर कलियुगातील सर्वात महत्त्वाची अशी भक्ती आहे. पादसेवन भक्तीमध्ये मनुष्य शरणांगत होतो आणि काया वाचा मने तो भगवंताची उपासना करू लागतो. अर्चन म्हणजे मानसपूजा. या समासामध्ये मानसपूजेचे महत्त्व भरपूर सांगितलेले आहे. त्यानंतर वंदन, वंदन म्हणजे नमस्कार. नमस्कार करणे, लीन होणे, शरणांगत होणे ही सुद्धा भक्तीचा एक प्रकार आहे. दास्य भक्तीमध्ये मनुष्य भगवंताचा दास बनतो आणि तो त्या तन्मयतेनं भगवंताची पूजा करू लागतो. सख्य भक्तीमध्ये भक्त हा भगवंताशी एक प्रकारचे नाते जोडतो. मग ते आईचे मुलाचे असू देत, नाहीतर राधाकृष्णाचे असू देत. या सख्य भक्तीमुळे तो भगवंताच्या खूप जवळ जाऊ शकतो. आणि शेवटची भक्ती म्हणजे आत्मनिवेदन. भगवंत आणि मी वेगळे नाहीतच, आम्ही एकच आहोत असं या भक्ताला वाटत असतं आणि त्या दृष्टीनं तो भक्ती करत असतो. अशा प्रकारच्या या 9 प्रकारच्या भक्ती या समर्थांनी या चौथ्या दशकामध्ये आपल्याला सांगितलेल्या आहेत. पाचवा दशकाचं नाव आहे मंत्र.
आपल्या जीवनात मंत्राचा खूप उपयोग होत असतो. गुरु शिष्य या नात्यामध्ये गुरु शिष्यांना कानमंत्र देतात आणि भगवंत कसा प्राप्त करून घ्यायचा हे त्याला सांगत असतात. म्हणून या मंत्र या समासामध्ये गुरु शिष्य यांची लक्षणं सांगितलेली आहेत. याशिवाय साधक म्हणजे काय, मुमुक्षू म्हणजे काय, बद्ध म्हणजे काय आणि सिद्ध म्हणजे काय यांची सुद्धा लक्षणं सांगून त्यांचे महत्त्व या भक्तिमार्गामध्ये या भक्तांमध्ये कसे आहे हे समजावून सांगितलेले आहे. सुरुवातीला बद्ध असला की त्याचा आपल्याला मुमुक्षुपण कसं प्राप्त करता येईल, मुमुक्षु प्राप्त झाल्यानंतर मग आपल्याला साधक कसं होता येईल आणि साधक झाल्यानंतर आपल्याला सिद्ध कसं होता येईल हे या समासामध्ये आपल्याला स्वामींनी सांगितलेलं आहे. आणि शेवटचं जो सहावा समास जो दशक आहे या सहाव्या दशकाचं नाव आहे की देवशोधन. देवशोधन म्हणजे काय, तर हा जो दशक आहे तर ह्या दशकामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा समास आहे की देवशोधन. याच्यामध्ये या स्वामींनी संपूर्ण आत्मज्ञान सांगितलेलं आहे. ब्रह्म म्हणजे काय, माया म्हणजे काय, सगुण म्हणजे काय, निर्गुण म्हणजे काय आणि आपण हे ब्रह्मज्ञान कसं प्राप्त करायचं यासाठी संपूर्ण तत्त्वज्ञान या समासामध्ये सांगितलेलं आहे. याला विज्ञानाचा समास असंही म्हटलं जातं आणि म्हणून हा समास सर्वात श्रेष्ठ आहे. जय जय रघुवीर समर्थ.